तर आज मी गेलो होतो लातूरमधल्या एका अशा आश्रमशाळेमध्ये जेथे विद्यार्थ्यांना दिवाळीच्या सुट्ट्या लागण्या अगोदर त्यांच्यासाठी अक्षरशः शाळेमध्ये दिवाळी साजरी केली जाते.
दिन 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 दिवाळी गाईन कशी ओवाळी, आनंदाचं झाड दारी झुलते डहाळी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अंकेत ढवळे आणि आज तुम्हाला बॅकग्राऊंड जे आहे सगळं रात्रीचं दिसत असेल, कारण हा सणच आहे रात्रीचा, आपल्या सर्वांचा आवडतीचा म्हणजेच दीपावली. आता या दिवाळीमध्ये मी आलो आहे लातूर येथील एक आश्रमशाळेमध्ये, जिचं नाव आहे शारदा सदन अनुजाती आश्रमशाळा. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचा दीपोत्सव कसा साजरा केला जातो ते आपण बघणार आहोत, तर चला. मित्रांनो, ही आहे ती आश्रमशाळा जिथे तुम्ही पाहू शकता, जिथे ऑलरेडी दिवे लागलेले आहेत. आता दिवाळी नाहीये सध्याला, सण म्हणजे नाही चालू झालेला, पण मुलांना सुट्ट्या लागणार आहेत आणि त्या सुट्ट्या लागायच्या आज शेवटचा पेपरचा आजला एक दिवस आहे. तर आज दिवाळी होत आहे, उद्या पेपर होणार आणि पेपर नंतर मुलं आपापल्या घरी जाणार. त्यामुळे आज दिवाळी या शाळेमध्ये साजरा केली जात आहे. मी तिथे पोहोचेपर्यंत लक्ष्मी माताची पूजा करण्यात आली, दीप प्रज्वलन करून देवीला फराळ दाखवला गेला आणि त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते व लहान चिमुरड्यांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली. मित्रांनो, आता आजच्या कार्यक्रमासाठी जे प्रमुख पाहुणे आले त्यांच्या हस्ते पहिला दिवाळीचा फटाका फोडण्यात येत आहे. चला पाहूया. मित्रांनो, पाहुण्यांच्या हस्तेचा पहिला फटाका फुटत आहे, तुम्ही पाहू शकता, आणि आता दीपोत्सव चालू होणार आहे. शारदा सदन आश्रमशाळा ही एकोणीसशे शहाण्णव साली स्थापन झालेली एक आश्रमशाळा असून यामध्ये आज जवळपास दोनशे साठहून अधिक विद्यार्थी निवासी असतात, ज्यांचं राहणं, खाणं, अभ्यास, पुस्तक, वह्या, खेळ, मौज मस्ती हे सर्व शाळेद्वारे निशुल्क पद्धतीने केले जातं. या शाळेमध्ये प्रत्येक सण एकदम उत्साहात साजरा केला जातो आणि त्यापैकीच एक आहे दिवाळी. फक्त फटाक्यांची मजा नाहीये, मजा आहे खरी दिवाळीच्या फराळाची. शाळेमध्ये सर्वांनी मिळून शाळेमध्ये तयार केलेला फराळ जो आहे यानंतर विद्यार्थ्यांना वाटण्यात येणार आहे, तो आपण पाहूया. तर तुम्ही इथे पाहू शकता फराळामध्ये इथे आहे चकली, इथे आहे शंकरपाळे, पलीकडे चकली, पलीकडे शेव, त्या पलीकडे चिवडा, त्याच्या पलीकडे बुंदी. एवढे आयटम दिवाळीच्या फराळासाठी आपल्या या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहेत काही वेळामध्ये. दिवाळीच्या फराळातील हे सर्व पदार्थ शाळेमध्येच तयार केले गेले होते, ज्यामध्ये कुरकुरीत चकली, गोडसर शंकरपाळे, हलकी फुलकी शेव, रसभरीत बुंदी आणि मसालेदार चिवडा यांचा समावेश होता.
हे सर्व विद्यार्थी दररोज तर वसतिगृहामध्ये जेवतात, पण आज एका सहलीला आल्यासारखं शाळेच्या मैदानात बसून मोठं रिंगण तयार करून जेवत आहेत.
युजली दररोज या विद्यार्थ्यांचं जे जेवण असतं ते वसतिगृहामध्ये होतं, पण आज या सर्वांचं जेवण होत आहे शाळेच्या ग्राउंडवर. या सर्वांनी जे आहे आज सर्कल केलेलं आहे, सर्कल पॅटर्न मध्ये यांना जेवण वाढण्यात येत आहे. जेवणासोबतच दिवाळीचा फराळ जो शाळेमध्ये करण्यात आलेला आहे तोही यांना वाढण्यात येत आहे. पाहू शकता सगळे विद्यार्थी आज टोटल रिंगणमध्ये बसलेले आहेत, गोल सर्क्युलर पॅटर्न मध्ये बसलेले आहेत. तर मित्रांनो, आपण या ज्या आता रिंगणात आलो आहे, ज्या या सर्क्युलर शेप मध्ये आलेलो आहे, ते शेप बनवलेलं गेलं आहे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांकडून. कारण इथे बसले सगळे आता दहावीचे मुलं. सांगा कसं वाटतंय हे सगळं बघून?
हे सगळं बघून अतिशय आनंद होत आहे, कारण की आमच्या शाळेतील मुलं जास्त लकी आहेत, कारण की यांना दोन वेळेस दिवाळी करायला मिळते.
हा,
पण शाळेतील दिवाळी म्हणजे अत्यंत पूर्ण घरच्या वाणी मा- माहोल आहे इथं. मुलांना फराळ वगैरे सर्व घरच्या प्रमाणे दिलेलं आहे. ते बघून मला खूपच आनंद होत आहे.
खूप छान वाटलं यश सोबत भेटून. आणि फराळाचं सगळ्याला विचार, फराळ कसा झाला रे? क्वालिटी क्वांटिटी कशी आहे? हा सांगा कोणती?
एक नंबर झाले हो, नुकती नंबर आहे. आई आई खोटं खोटं बोलायचं नाही, एक नंबर आहे क्वालिटी क्वालिटी. चला या मग उद्या.
भावाने खूप प्रयत्न केला बोलण्याचा आणि खूप छान वाटलं. यासोबत हा नेक्स्ट काय आवडलं पलीकडे सांगा. सांग चिन्मय, काय आवडलं फराळाचा आयटम? फराळाच्या आयटम मधला कोणता आयटम आवडला? नुकती म्हणजेच बुंदी.
असंच आम्ही हसी मजाक करत फराळाचा आनंद लुटला. पण फक्त फराळच नाही, हा जो तुम्हाला मोठा भव्य दिव्य असा आकाशकंदील दिसत आहे तो सुद्धा या शाळेतील कांबळे सरांनी व काही विद्यार्थ्यांनी मिळून तयार केलेला आहे. म्हणजे येथील सर्व गोष्टी मेड इन शारदा सदनच असतात.
आता माझा सुद्धा फराळ करून झालेला आहे. फराळ खरंच एक नंबर झाला होता, सगळं शाळेमध्ये बनवलेलं होतं. पण आता बारी आहे ती सगळ्यांची जी आतुरतेची गोष्ट आहे ती म्हणजे फटाके फोडण्याची. आणि पलीकडे फटाके चालूही झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता खरंच मजा येणार आहे, कारण सगळेजण आता सगळ्यांचं जेवण वगैरे सुद्धा झालेलं आहे आणि आता बारी आहे फटाके फोडण्याची. तर बघूया आता जे आहे प्रत्येक शिक्षकाने, वर्ग शिक्षकाने फटाके आणलेले आहेत. त्या त्यासोबतच सगळीकडे जो आहे गोंधळ मस्ती करता सगळा चालू झाला. मोठे मुलं गेले बघा पलीकडे, आणि ते जे लहान लहान मुलं आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. तर आता इथे आपल्या सोबत आहेत या शाळेतले विज्ञानाचे शिक्षक घोटमुकले सर, जे पहिल्यांदा काय म्हणतात त्याला एक्सपेरिमेंट करणार आहेत, प्रत्येकाला टेस्ट करून बघणार आहेत कसं वाटतंय ते. आता सध्याला सर काय चालू आहे?
तर सगळ्या सेपरेशन चालू आहे सध्या सगळ्या फटाक्यांचं प्रत्येकाला देण्यासाठी.
सगळ्या फटाक्यांचं.
प्रत्येकाला इक्वल अमाऊंट मध्ये फटाका मिळावा यासाठी प्रयत्न झाले, यासाठी सेपरेशन चालू आहे. तुम्ही पाहू शकता एवढे फटाके या नववीसाठी, नववी तर असं प्रत्येक वर्गासाठी काही स्टॉक आणलेला आहे, ज्याने की कुणाला कुणावरही जे आहे ते काय म्हणतात त्याला अन्याय होऊ नये, यास प्रत्येक वर्गाला एक सेपरेट काय म्हणतात स्टॉक तो त्या वर्गाला दिला जातो. तर आता आपण जात आहोत नेक्स्ट रिंगणाकडे. जो वर्ग कितीचा आहे माहित नाही, आपण जाऊन विचारूया.
आज मी गडबडीत माईक आणायचा विसरलो होतो, त्यामुळे जर जास्त व्हॉल्यूम झाला तर तो ऑटोमॅटिक फाटतो.
आपला वर्ग कितीचा आहे? सहावीचा वर्ग आहे आणि या सहावीच्या वर्गानं सुद्धा एवढा काही पॅक दिलेला आहे, त्या पॅक मधून त्यांना ते वाटलं जात आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर इक्वल डिस्ट्रीब्युट होणार. नेक्स्ट पुन्हा एका नवीन रिंगणामध्ये सर कितीचा वर्ग आहे?
सातवी सातवी
इयत्ता सातवीचा वर्ग, वर्ग शिक्षक सर आपलं नाव?
सोमवंशी सर.
सोमवंशी सर आहेत. आणि हे आता वाटत आहेत प्रत्येकाला फटाके. फटाक्याची बॅग बघा प्रत्येकाला distribute.
तुला दे.
या टाईपचे आपले नेहमीचे फटाके. कसं वाटतंय?
एकदम घरी देखील आपण दिवाळी साजरी करतो, पण दोनदा दिवाळी साजरी करताना खूप आनंद होतो.
हा बर, सर सुद्धा काय ते म्हणत. हा,
हो, आमच्या शाळेमध्ये जे मुलं असतात त्यांची प्रथमतः या शाळेमध्ये दिवाळी साजरी होते आणि या दिवाळीचा आनंद दिवाळीपूर्वीच यांना शाळेमध्येच घ्यायला मिळतो. गोडधोड खायला मिळतं, बुंदीचे लाडू, करंज्या, चकल्या, शंकरपाळे त्या खातात आणि उद्या त्यांना दिवाळीची सुट्ट्या आहेत, ते पुन्हा घरी जातात.
विद्यार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळे इथे वैयक्तिक एका विद्यार्थ्यासाठी नाही तर एका वर्गासाठी फटाक्यांचा स्टॉक आणला जातो. मग वर्ग शिक्षक त्या वर्गातील विद्यार्थ्यांना एकत्र करून ते फटाके इक्वली वाटतात.
आता आपण येऊयात या शाळेचे, या संस्थेचे जे संस्थाचालक आहेत माननीय संजयजी कांबळे, ज्यांनी हे पूर्ण हे आयोजित केलं आहे, त्यांच्याबद्दल आपण विचारूया. भाऊ, आपला काय विचार होता हे सगळं आयोजन करण्यामागे?
अं, दिवाळी हा प्रकाशाचा उत्सव आणि हा उत्सव मुलांना मुलांना त्यांच्या घरी मिळेल ना मिळेल, पण इथे मात्र सर्व सण साजरे होत असताना दिवाळीचा सण हा इथे साजरे करून मुलांना पाठवण्याच्या पाठीमागे कारण असं आहे की मुलांना घरी गेल्यानंतर आपण आधीच दिवाळी साजरी केली तो आनंद राहावा आणि त्यातला घरी गेल्यानंतर आपली गरिबी आहे, आपल्याकडे फटाके नाहीत, आपल्याकडे फराळ नाहीत असं त्यांना वाटू नये. त्यांच्याकडे इथे मनसोक्त त्यांना सगळ्या गोष्टीचा आनंद मिळून त्यांना हे दिवाळीचा खराखुरा आनंद देण्याचा, प्रकाशमान होण्याचा हा सगळा अनुभव देण्याचा आमचा उद्देश आहे.
आपल्याला एक फटाका मिळालेला आहे, आता हा एक आपण पुढे.
असं करता करता प्रत्येक विद्यार्थ्याने आपापल्या पद्धतीने वर्ग शिक्षकाच्या देखरेखीखाली फटाके फोडायला सुरुवात केली आणि या फटाक्यांच्या व दिव्यांच्या प्रकाशाने संपूर्ण शाळा उजळून निघाली.
इथून तुम्ही सीन पाहू शकता, सगळे विद्यार्थी, शिक्षक, सगळे जे इथले लोक आहेत, शारदा परिवाराचे सदस्य सगळे एकदम खुश आनंदित आहेत आणि असंच वातावरण असायला पाहिजे. विद्यार्थी उद्या जाणार आहेत, त्यामुळे शाळा तर सुनी होणारच आहे, पण त्याच्या अगोदर आजचा हा जल्लोष खूप गरजेचा आहे आणि तो आपण चेहऱ्यावर त्यांचा आनंद पाहू शकतो.
शारदा परिवारातील सदस्यांच्या अशा वेगळ्या आणि युनिक आयडियांमुळेच असे विविध कार्यक्रम पार पडतात आणि असे कार्यक्रम या शाळेला इतर शाळेंपेक्षा वेगळं बनवतात आणि यामुळेच आपणही आजच्या या दीपोत्सव कार्यक्रमामध्ये सहभागी झालो.
मित्रांनो, अशा प्रकारे शारदा सदन आश्रम शाळेमधली दिवाळी जी आहे ती पार पडली आहे. कसं वाटलं? एक नंबर कडक दिवाळी झालेली आहे. ग्राउंड मध्ये तर फुल मजा होती. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण ते होतं की आपल्याला सुद्धा एक अशी आश्रमशाळा आहे जिथं विद्यार्थ्यांना विद्यार्थी म्हणून नाही तर घरातलं सदस्य म्हणून वागवलं जातं. त्यांचा आनंदाचा खूप जास्त विचार केला जातो. तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय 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 बाय, चलो बाय.